तर आता मी इथं तुम्हाला बाही बाहीचं माप काढून दाखवणार आहे. तर आता इथं आपल्याला साईडची पट्टी घ्यायची आहे आणि इथून आपल्याला तिरका टेपने मोजून घ्यायचं आहे. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, तिरका टेप ठेवायचा आहे. इथं साडेआठ आलेला आहे. तर साडेआठमध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचं आहे. हे साडेआठ, हे एक इंच आणि हे दीड इंच, असं मी दहा इंचाची बाही घेणार आहे इथं. आता मी चला तर मी तुम्हाला बाही कशी कट करायची हे दाखवते. आता मी इथं पेपर घेतलेला आहे आणि बाही मी तुम्हाला बाही इथं मी आहे ना दीड इंच सॉरी दहा इंचाची घडी टाकून घेते आहे, दहा इंचाची. राहिलेलं कापड सॉरी राहिलेलं पेपर कट करून घ्यायचा. तर आता मी इथं घडी घेतलेली आहे दहा इंचाची आणि आता तर आता मी इथं चार इंचाची श बाही आहे, बाही उंची आहे, तर मी इथं पाच इंचाची बाही उंची घेणार आहे. इथं आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा. आणि इथून एक आपल्याला एक इंच दीड इंचावर घ्यायचं आणि एक एक इंचावर घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला बाहीचं कॅप हाईट काढायची आहे. तर बाहीची कॅप हाईट आहे अडीच इंच. तर इथून आपल्याला किती येत आहे तेवढं घ्यायचं आहे, अडीच इंच. इथं बघू शकता तुम्ही, इथून पण आपल्याला दहा इंच आलेलं आहे. आणि इथून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. आता मी इथं आकार देऊन घेते.
आता इथून आपल्याला तीन इंचावर इथून आपण जे दीड इंच घेतलेले आहे इथून आपल्याला तीन इंचावर टिक करून हे आपल्याला अर्धा अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला ही बाही कट करून दाखवते. आता इथं आपल्याला सहा इंचावर घ्यायचे आहे, साडे सहा इंचावर घ्यायचे आहे आणि प्लस दोन इंच. तर मी तुम्हाला कट करून दाखवते इथं बाही. आता इथं बघू शकता तुम्ही, हे बघा बाही एकदम व्यवस्थित आपली रेडी आहे. तर मी इथं बाही तुम्हाला मोजून दाखवते. आता इथं मी साईड पट्टी घेतलेली आहे. बाही आपल्याला अशी ठेवायची आहे. हे बघा, बाही अशी ठेवून मधोमध साईडवर ठेवायची बाही. आणि इथं बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित अशी बाही आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर व्हिडिओला लाईक.